माझ्याबद्दल एक अफवा पसरलेली मध्ये, माहिती आहे का तुम्हाला?
काय?
नाही, मला नाही माहित.
मी एक्सपायर झालेलो.
हो.
हो.
Are you serious?
हो.
बाप.
आणि मला बऱ्याच जणांचे असे स्टेटसला हे होते की Nitish Chavan RIP.
RIP.
Nitish माझं नाव हे कोणालाच माहित नाही, तर आजा म्हणूनच मला ओळखतात. आणि आता सिरियल संपून 2019ला संपली, 5-6 वर्ष झाली, पण तेवढंच प्रेम,
हो ना.
हो,
तेवढंच मला अजून प्रेम मिळते लोकांचं.
पण मला नाही वाटत हा एवढं रोमॅन्टिक आहे, कारण की थोडं बोरिंगच आहेस रे तू, रोमॅन्टिक नाही वाटत आहे मला.
बर, हळूहळू बाहेर येते सगळं.
सो जी असेल ती थोडी Shut up.
मला एकतर डेस्टिनेशन वेडिंग करायचं
Oh my God.
हा.
आणि त्यामध्ये मला ते हे गाणं लावायचं, माझ्या बायकोची जी एंट्री असेल त्याच्यामध्ये ते गोऱ्या गोऱ्या गालामध्ये ते गाणं लावायचं.
हं.
ऍक्टर नको, साधी हवी आपली घरात.
का ऍक्टर का नको?
कशाला ऍक्टर हवी आहे तुला?
हो.
गप्पा ऍक्टिंग करून घरी यायचं, आपली साधी मुलगीला बघायचं भेटायचं.
नाही, ऍक्टिंग पाहिजे, ऍक्टर पाहिजे.
अच्छा, ऍक्टर पाहिजे म्हणजे कळलंय का? जे कोणी असेल ऍक्टर, ऍक्टर पाहिजे याला.
मी सांगू?
हा.
थांब ना जरा.
ही सांगेल.
<laughs> सुशिक्षित म्हणजे सिन्सिअर आहे, सिन्सिअर.
हा.
सॉरी सॉरी सॉरी, हा हा हा, तेच तेच, सिन्सिअर आहे म्हणजे तशी मी पण आहे.
सुशिक्षित आहेच आहे मी.
अजून काय? कोणी बघणार नाही कुणी. सॅलरी माझ्या खुशीत तर खुशी माझी. नकोय नकोय, फॅमिली खुशच आहे, पण फॅमिलीला पण पैसे हवे. <laughs> ते फक्त गाण्यामध्येच होऊ शकतं ना.
फॅमिलीसाठी सॅलरी पाहिजे.
तेच मला विचारायचं होतं की हे जे नाही बघणार.
ते फक्त गाण्यामध्येच आहे. हं?
एक्झॅक्टली, मतलब खऱ्या आयुष्यात ऑब्व्हियसली हा, कारण की कष्ट करतो, पैसा तर पाहिजेच आहे.
किसको ना चाहिए पैसा?
प्रेम कितपत चालू शकतं, कमवायला तर पाहिजे. लवकर लग्न कर आणि मी लवकर असंच
का का?
तिला नाचायचं असेल या गाण्यावर.
मला नाचायचंय तुझ्या लग्नात या गाण्यावर. ट्रेंडिंग आहे तोपर्यंत, म्हणजे लवकर कर, एक महिना.
ओके ओके, अच्छा, हे ट्रेंडिंग तोपर्यंत लग्न करू का की मी ट्रेनिंग केलंय, मी कसम परेड घेतली बेळगावला जाऊन, त्यामुळं एक फौजीचा त्याच्या माझ्यामध्ये एक रांगडानेस आहे.
<laughs> वा वा.
आणि मी साताऱ्याचा असल्यामुळे साताऱ्यातूनच जास्त भरती होतात आपल्या आर्मीमध्ये, त्यामुळं तो एक आहे माझ्यामध्ये.
बरं.
ती फिट तर पाहिजे पहिली गोष्ट, कारण की जसं ह्याला सगळे फौजी म्हणतात, तर ह्याच्यात आहे थोडा तो फौजीपणा. सो अशी एकदम नाजूक साजूक असावी, पण एवढी पण नाही, म्हणजे त्याला सूट होणारी हवी, थोडी धनधाकट अशी. ऍक्च्युली मी भेटलेले त्याला तेव्हा मी आज्याच बोलले होते,
आहा.
हो.
कारण की मी सुद्धा याची सिरियल फॉलो केली आणि मी स्वतः फॅन होते त्याच्या सिरियल्सची, पण त्याला प्रत्यक्षात मी पाहिलं नव्हतं. सो प्रत्यक्षात जेव्हा पाहिलं तेव्हा तीच फिलिंग आली, आज्या अरे कसा वो फौजीवाला एक रिस्पेक्ट राहता ना, तसं वाला फील आलेलं.
<laughs> बड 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 बस कर बड बड, माझ्या विना कशी तू ग करतेस धडपड, गडबड झाली थोडी झाली थोडी गडबड, तुझ्या विना वाटते की थांबणार धडकन, मनाला आवरून स्वतःला सावरून, जगतोय कसा तरी तुझ्या विना बावरून, गेलो राणी गातो गाडी येडावाणी तुझ्यासाठी ये जेवानी हे देवानी,
बस झालं बाबू, आता थांबतोस का? खरं प्रेम आहे माझ्याशी सांगतोस का? मला झोप नाही येत, रात रात जागते मी, सांग देवाला मलाच मागतोस का?
अशी डोळ्यात पाहू नको आणि लाजत जाऊ नको, दिसतेस गोड लाडान बोल मिठीत येऊन जा, येणार ना गराणी तुला नवरी बनून आता नेणार ना, येणार ना गराणी तुला नवरी बनून आता नेणार ना.
बाय. नाही, येऊन
नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते MediaTalk Marathi वर. ब्राईड तुझी नवरी नावाचं नवं कोरं करकरीत गाणं या वर्षीच्या लग्नामध्ये वाजणार आहे आणि माझ्यासोबत त्यातले मुख्य कलाकार आहेत वैष्णवी आणि नितीश. कसे आहात?
खूप मस्त आणि आनंदात, कारण एका दिवसात 1 मिलियन कडे जाते आमचं गाणं.
खूप मस्त.
बिग हिट मीडियावरचं कितवं तुमचं हे प्रोजेक्ट आहे की पहिलंच आहे?
बिग हिट मीडियावरचं माझं हे तिसरं प्रोजेक्ट आहे. So I am very lucky की त्यांना माझं काम आवडतंय. सो त्याच्यामुळे मी बिग हिट मीडियाचं हे माझं थर्ड सॉन्ग आहे.
आणि माझं पहिलंच आहे.
वा, म्हणजे पहिला पहिला अनुभव कसा आहे तुझा साधारण?
खूप छान, जे की त्यांनी ज्या पद्धतीनं <laughs> ज्या पद्धतीनं त्यांनी सगळ्याच प्रकारची सोय किंवा सेटवरचं वातावरण खूप छान पद्धतीनं केलेलं होतं. आणि मी बरेच सॉन्ग केलेत, पण या सॉन्गमध्ये जेवढं त्यांनी मला ज्या पद्धतीनं मला राहण्याची सोयपासून खाणं हे सगळंच मला उत्तम पद्धतीनं त्यांनी मला केलेलं आहे.
हा,
So thank you so much Big Hit Media.
कारण की नावातच आहे big hit media, so everything is big.
बरं, जेव्हापासून गाणं रिलीज झालंय तेव्हापासून रिॲक्शन कशा येत आहेत? कारण की लग्नातलं गाणं आहे आणि तुम्ही त्यात सगळं असं लग्नासारखा माहोल आहे, हळद वगैरे लागते. तुम्हाला पर्सनली रिॲक्शन कशा आल्या लोकांच्या किंवा तुमच्या जवळच्या माणसांच्या?
पर्सनली मला तर खूपच रिॲक्शन आल्या because मी एक डान्सर आहे. सो मी अशी ऍक्टिंग वालं सॉन्ग केलेत, म्हणजे बिग हिट मीडिया सोबतच दोन्ही केलेत, पण ह्या सॉन्गमध्ये मी एक वेगळीच heroine material वैसा वाला तसं वाला दिसते, कारण की ह्याच्यात हळदीचा सीन आहे ज्याच्यात आम्ही रोमॅन्टिक सीन पण करतोय, प्लस डान्स पण आहे, प्लस संजू सोबत इंटरॅक्शन आहे, डान्स आहे.
हा
सो एक फुल ऑन पॅकेज आहे. त्याच्यामुळे मला पण खूप रिप्लाय आले की अरे तू आता ऍक्टिंग पण करू शकते, सो प्लीज ऍक्टिंग कर असं. सो मजा आली.
So कर ऍक्टिंग आता.
हो करणार आहे, येते लवकरच येते.
काय होता आपला प्रश्न? सॉरी.
हा होता की साधारण लोकांच्या रिॲक्शन कशा आल्या?
हा, रिॲक्शन की आम्ही दोघं पहिल्यांदाच काम करतोय, त्यामुळं ही जोडी आवडते लोकांना आणि त्यात संजू म्हणजे नाही का चेरी ऑन the cake असं झालेलं आहे.
कारण की हा हा
त्यामुळं खूप आवडते लोकांनी. गुलाबी साडीनंतर संजूचं पहिलं सॉन्ग आहे, त्यामुळं अजूनच.
हो हो
आणि नाही का माझे पण फॅन किंवा माझे फॅमिलीवाले किंवा माझे जे ओळखीचे आहेत ते म्हणतात की अरे वा संजू बरोबर गाणं केलंस, अरे वा. आणि
आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे लोकांना आमच्या दोघांची केमिस्ट्री पण आवडली
आवडती.
हा,
असं, कारण की आम्ही दोघांनी पहिल्यांदा काम केले सोबत.
तर आम्हाला हेच टेन्शन होतं की लोकांना हे आवडेल का किंवा कसं दिसतंय ऑन स्क्रीन.
आवडेल की नाही,
सो ते पण उत्तम दिसतंय.
पण छान दिसतंय. येस
नाही, खूप छान दिसतंय. बरं, असं ना खूपदा होतं, हे रिलेट करण्यासारखं आहे की लग्नात कोणीतरी दिसतं आणि मग ही जी लग्नातली लव्ह
येस येस.
हे आहे रिअल
स्टोरी किंवा लग्नात
हो
मध्ये.
जमणं जे आहे ना ते खूप लोकांना.
हो, हे असंच आमच्या डिरेक्टर सरांनी आम्हाला असंच नरेट केलं होतं की हे असंच आहे की नाही का लग्नामध्ये आपल्याला दिसतात.
बरं, तुझ्यावरती अशा मुलींच्या नजरा पडल्या तुला ऍक्टरना कळतं ना साधारण की बाबा आपल्याकडेच बघतायत लग्नात मुली, तसं तुला वाटतं का कधी लग्न अटेंड करताना?
हो, होतं ना असं.
अरे बापरे.
आणि तुझ्या बाबतीत काय आहे, जसं हा <laughs> गाण्यामध्ये तुझ्याकडे बघतोय तसं रिअल लाईफ मध्ये होतं का?
अरे होतच असेल 200%.
रिअल लाईफ मध्ये सिरियसली होतं असं, आणि तेव्हाचे जे फिलिंग्स आहेत ते आम्ही ऍक्टिंग करताना आठवत होतो लिटरली की अरे अच्छा आपल्याला कोणतरी बघतंय, मग आपल्याला कसं फील केलं पाहिजे वगैरे.
हो
तर ते डिरेक्टर सरांनी खरंच सांगितलेलं की तुम्हाला पण कोणीतरी बघितलंच असेल असं, आणि होतंच
हो
हा.
हा, हे रिअल स्टोरी आहे हर एक. आणि काही काही लोकांचं लग्नात पण लग्न ठरतं
<laughs> हो
हो,
असं होतं,
हो.
हे खरं आहे.
हे खरं आहे. आणि तेच आम्ही खरं दाखवण्याचा प्रयत्न केला ह्या सॉन्ग मध्ये.
केलं आहे.
बरं, हे गाणं जेव्हा मी पाहिलं ना, मला सगळ्यात जास्त आवडलेला तुमचा सीन असा ऑ मुमेंट वाला कुठला होता माहितीये? ते तुम्ही नवरा नवरीला दोघं एकत्र जी हळद लावता, कसला क्यूट आणि कसला गोड असा मुमेंट होता.
हो
मला तुम्हाला विचारायचं की या संपूर्ण गाण्यामधला तुम्हाला असा हिरोवाली आणि तुला हिरोईन वाली फिलिंग आली असा कुठला वाला सीन होता की बाबा इकडे मला ना खरंच असं म्हणतो ना आपण फिल्मी वाटलंय किंवा खूप जास्त असं हिरोईन वाली फिलिंग आली आणि हिरोवाली ऑफकोर्स तुला?
हो. जे मी गाण्यामध्ये मी रिव्हील होतो ना, तेच मला, हा येस, ते मला वाटलं तसं.
हा, मेकअपच
सेम इयर माझं पण जे रिव्हिलिंग आहे ना तेव्हा, आणि एक रोमॅन्टिक सीन जे आम्ही करतो तेव्हा मला, कारण की मी कधी केलेला नाहीये तसा सीन, तर त्यावेळेस मला वाटलं की अरे वा कोणतरी ऍक्ट्रेस आहे काहीतरी करते असं मला फील झालं.
हा. <laughs>
कसलं गोड. बरं, तुला एक प्रश्न विचारायचा आहे की तुला असं वाटतं का की तुझं आणि आर्मीचं जरा काहीतरी नातं आहे? म्हणजे आपण आधी मालिकेत पाहिलं तिथे तू आर्मीमध्ये, त्यानंतर चित्रपट तिथेही मला आर्मीचा लुक, म्हणजे असं वाटतं का की बाबा ह्याच्याशी आपलं काहीतरी कनेक्शन आहे?
हो, कनेक्शन तर आहेच आहे, कारण मी सिरियलमध्ये 2-2.5 वर्ष होतो त्या, आणि ते एक अंगामध्ये पूर्ण भिनलंय नाही का, की मी ट्रेनिंग केलंय, मी कसम परेड घेतली बेळगावला जाऊन, त्यामुळं एक फौजीचा त्याच्या माझ्यामध्ये एक रांगडानेस आहे.
हा. हा.
आणि मी साताऱ्याचा असल्यामुळे साताऱ्यातूनच जास्त भरती होतात आपल्या आर्मीमध्ये, त्यामुळं तो एक आहे माझ्यामध्ये.
बरं, याला बघितल्यानंतर खूप मुलींचं असं मनातल्या मनात ते त्याचं हिटवालं वाक्य येतं की लय असत्याल मनमौजी लाखात एक माझा फौजी.
माझा फौजी.
फौजी
तसं ह्याला पहिल्यांदा पाहिलं तर तुझ्या मनात काय आलेलं किंवा तुला ते असं झालं का की अरे हा तोच आहे?
ऍक्च्युली मी भेटलेलं त्याला तेव्हा मी आज्याच बोलले होते,
हा हा.
हो.
कारण की मी सुद्धा याची सिरियल फॉलो केली आणि मी स्वतः फॅन होते त्याच्या सिरियलची, पण त्याला प्रत्यक्षात मी पाहिलं नव्हतं. सो प्रत्यक्षात जेव्हा पाहिलं तेव्हा तीच फिलिंग आली, अजय अरे कसा वो फौजीवाला एक रिस्पेक्ट राहता ना, तसं वाला फील आलेलं.
<laughs>
मग तुला प्रेक्षक भेटतात तेव्हा आजही म्हणतात का इतके वर्ष झाले तरी?
हो, आजही की मला नितीश माझं नाव हे कोणालाच माहित नाही.
हो.
तर आजा म्हणूनच मला ओळखतात. आणि आता सिरियल संपून 2019ला संपली, 5-6 वर्ष झाली, पण तेवढंच प्रेम,
हो ना,
हो.
तेवढंच मला अजून प्रेम मिळते लोकांचं. So thank you so much सगळ्यांना.
टचवूड आहे ते.
खरंच टचवूड.
बरं, आपल्या लग्नाचा हळदीचा असा माहोल आहे गाण्यामध्ये, त्यामुळे मी विचार केला की तुमच्यासाठी झटपट त्या रिलेटेडच क्वेश्चन आणावे जेणेकरून तुम्ही पटापट उत्तरं द्याल.
अरे बाप, ओके.
तर चला, सोपं आहे. लग्नाचं नाव काढल्यानंतर कोणता सिनेमा आहे जो तुला पटकन आठवतो?
हम साथ साथ हम आपके हैं कौन.
तुला?
हम साथ साथ है.
वा. बरं, याच्या होणाऱ्या बायकोला किंवा ह्याच्या बायकोला एखादा सल्ला द्यायचा असेल तर काय देशील? कारण एक अख्खं लग्नाचं सिक्वेन्स केलं त्याच्यासोबत, तर गमतीशीर असा काहीतरी की ह्याच्यासोबत संसार करायचा असेल तर
बापरे, काहीच नाही, हा उत्तम आहे, ऑलराऊंडर आहे, काय रोमॅन्टिक आहे.
खुरापती सांग ना काहीतरी.
हा?
खुरापती सांग माझ्या.
खुरापती, खुरापती काहीच नाहीये, कारण की उत्तम आहे.
नाही येत.
हॅलो, असू पण शकतात, ते मला अजून कळलं नाहीये.
बरं, आता हिच्या होणाऱ्या नवऱ्याला एखादा द्यायचा असेल सल्ला तर काय देशील?
असा सल्ला देईन की तू बाबा चांगला डान्स शिकून घे,
हो,
हा
कारण ही उत्तम डान्सर आहे, तुला डान्स आलाच पाहिजे.
हा, म्हणजे ही त्याला तालावर नाचवायला मोकळी.
येस. नाही तर डान्स नाही आला तर मी तालावर नाचेल बरं.
बरं, या आता तुम्ही एकत्र लग्नाचं तर शूट केलंय, पण एकमेकांच्या लग्नात झाल्यास इतकी तर छान ओळख मैत्री झाली असेल.
नक्कीच.
हा, तर
ह्यांनी बोलवलं तर डेफिनेटली जाईल.
मी तर बोलवेन, मला माहित नाही बोलवेल की नाही, कारण नो she is.
What? नाही नाही, आम्ही दोघेही एकमेकांना बोलू.
<laughs> नक्की बोलू.
यायचं बरं का.
येस
बरं, समजा ह्या लग्नाचं आमंत्रण आलंच याच्यात, तर ह्याला लग्नात एम्बॅरेस करण्यासाठी काय करशील तू? लोक नाही कसं बादल्या झाडू घेऊन जातात तसं.
अरे बापरे, अरे बापरे, असं काहीच नको. बिचाराचं जस्ट जुळणार आहे तर मी कशाला तोडू ना जाऊन तिकडे.
येस, मी पण नाही असं काय करणार.
असं काय, आम्ही गोड आहे हो.
किती यार तू म्हणजे अगदीच बोलतो ना.
<laughs>
असं काही नाही करणार.
बरं, याला थोडंफार तू आता इतकं म्हणालीस की छान आहे, खूप छान रोमॅन्टिक आहे, असं आहे तसं आहे, तर त्या मुलीमध्ये असे कुठले 3 फॅक्टर्स पाहिजेत, म्हणजे ह्याची जी ब्राईड असेल तिच्यामध्ये कुठले असे 3 फॅक्टर्स पाहिजे की ह्याची ब्राईड म्हणून अशी शॉर्टलिस्ट होऊ शकते?
म्हणजे ती फिट तर पाहिजे पहिली गोष्ट, कारण की जसं ह्याला सगळे फौजी म्हणतात तर ह्याच्यात आहे थोडा तो फौजीपणा. सो अशी एकदम नाजूक साजूक असावी, पण एवढी पण नाही, म्हणजे त्याला सूट होणारी हवी, थोडी धनधाकट अशी वाली, राईट का नाही?
हा, अजून 2
तू
कशी हवी आहे तर
फॅक्टर,
तुला तू सांग तू.
मला काय माहिती.
अजून 2 गुण.
रोमॅन्टिक हवी, कारण की हा अजून सांगायचं राहिलं, हा रोमॅन्टिक एवढा नाहीये, कारण की ऍक्टर आहे तर ऍक्टिंग मध्ये केली आहे यांनी रोमॅन्टिक सीन, पण मला नाही वाटत हा एवढा रोमॅन्टिक आहे, कारण की थोडं बोरिंगच आहेस रे तू, रोमॅन्टिक नाही वाटत आहे मला.
बर, हळूहळू बाहेर येते सगळं.
सो जी असेल ती थोडी शटअप, ती असेल थोडी ती रोमॅन्टिक असावी, कारण की ह्याला थोडं फौजीतून बाहेर काढून थोडं रोमॅन्टिक बनवावं तिने. आणि काय
तिसरा,
तिसरा
तिसरा, ऍक्टर तर नकोच ना, ऍक्टर नको, साधी हवी आपली घरात.
का ऍक्टर का नको?
कशाला ऍक्टर हवी आहे तुला?
हो.
गप्पा ऍक्टिंग करून घरी यायचं, आपली साधी मुलगीला बघायचं बिघायचं.
नाही, ऍक्टिंग पाहिजे, ऍक्टर पाहिजे यार.
अच्छा, ऍक्टर पाहिजे म्हणजे कळलंय का? जे कोणी असेल ऍक्टर, ऍक्टर पाहिजे याला.
वा. बरं, ब्राईड आता ही जेव्हा ब्राईड किंवा नवरी बनेल ज्याची कोणाची, त्याच्यामध्ये कुठले तीन फॅक्टर हवेत की हिच्या सोबत बोहल्यावर चढण्यासाठी?
हा, त्यानं सहन करावी बडबडीची आणि नाही का,
अजून अजून एकच सांगितलंस.
<laughs> परत एकदा सांगतो, तो डान्सर पाहिजे कंपल्सरी. डबल अंडरलाईन करा की तो डान्सर पाहिजे.
बोल्ड मध्ये.
हो. तिसरं काय सांगू? तिसरं काय?
बघा, एवढा विचार करायला लागतोय.
तिसरं नाही आठवत यार मला.
साधा पाहिजे का? ऍक्टर नको की ऍक्टर हवा?
साधा. तिच्या मनातलं माहित नाही, पण ऍक्टर हवाय, ऍक्टर हवाय, हा, ऍक्टर हवाय,
हा, ऍक्टर.
ऍक्टर हवाय.
बरं, आता मला जस्ट असं आठवलं अचानक म्हणून मी विचारते की आपल्या गाण्यामध्ये असे तुझ्या तोंडी बोल आहेत बघ की मी तुझी सॅलरी नाही बघणार वगैरे.
हा, नाही बघणार कोणी तुझी सॅलरी, पण ते फक्त गाण्यामध्येच होऊ शकतं ना.
तेच मला विचारायचं होतं की हे जे नाही बघणार,
ते फक्त गाण्यामध्येच आहे हं?
एक्झॅक्टली, मतलब खऱ्या आयुष्यात ऑब्व्हियसली हा, कारण की कष्ट करतो, पैसा तर पाहिजेच आहे.
किसको नहीं चाहिए पैसा?
कोणी बघणार आहे नाही कोणी सॅलरी, माझ्या खुशीत खुशी माझी, नकोय नकोय. फॅमिली खुशच आहे, पण फॅमिलीला पण पैसे हवे. <laughs> येस.
फॅमिलीसाठी सॅलरी पाहिजे.
तुला काय वाटतं की आजकाल मुली अशा आहेत का की असं वाक्य म्हणणार आहे की सॅलरी मॅटर नाही करत मला?
नाही असं कोणी असू पण शकतं, माहित नाही, पण खूप कमी आहेत.
हा, ते तर आहे.
हो.
असू शकतं आणि आहे, आपण पण आहोत, पण म्हणजे ते एक म्हणतात आंधळ प्रेमवाले असू शकतात, पण प्रेम कितपत चालू शकतं? कमवायला तर पाहिजेच, कमवल्याशिवाय हा पोटा पाण्यासाठी तुम्ही
पोटा पाण्याची पण सोय पाहिजे.
असं नाही की सॉरी, असं नाही की सॅलरी बघूनच लग्न करायचं, पण ती पण कमवती पाहिजे, हा पण कमवत असेल तर एक संसार संसाराची गाडी व्यवस्थित चालेल.
कमवलंच पाहिजे. हा, मिळून.
बरं, इतके आम्ही लग्नाचा सिक्वेन्स बघितलाय, तुम्ही नाचताय काय वरातीत नाचतात तसं, तुम्ही हळद काय लावताय, असं सगळं आम्ही बघितलंय आणि त्यात तुमचा छान रोमॅन्स वगैरे.
That's all.
तुम्ही केली असतील लग्न अटेंड किंवा साधारण माहिती असतील ना तुम्हाला बेसिक विधी काय असतात, तर तुमच्या साईडच्या लग्नामधला कुठला असा विधी किंवा कुठला रिच्युअल आहे की जे तुला वाटतं की यार हे खूप रोमॅन्टिक आहे, भारी आहे, असं लग्नाकडे अट्रॅक्ट करणार आहे?
ते लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी असतं गेम खेळायचं, काय असतं, काय म्हणतात त्याला, ते अंगठी काढायची, अजून काय काय बरंच काय काय असतं.
हा, ते पाण्यात हात वगैरे टाकून अंगठी वगैरे काढायची.
बघितलं? हा, तू म्हणाली हा रोमॅन्टिक आणि हा बघितलं त्याला रोमॅन्टिक आहे किती तो.
रोमॅन्टिक.
तिला माहित नाही अजून.
<laughs> आणि तुला कुठलं आवडतं आपल्या तुझ्या साईडच्या लग्नाकडलं?
ओके, असू शकतो.
मला पण तेच आवडतं जो हे बोलला, पण त्याच्यात पण मज्जा येते जेव्हा ते मंगलाष्टका सगळे होतात आणि ते उचला उचली असते हार घालताना वगैरे, तेव्हा खूप मज्जा येते.
हा,
<laughs> मला तर ते खूप आवडतं, प्रचंड आवडतं.
बरं, लग्नाबद्दल असं प्रत्येकाने काही ना काही स्वप्न बघितले असं किंवा फॅन्टसी असते की माझ्या लग्नात हेच हवं किंवा मला इथेच करायचं, तसं तुमचं काही आहे का की ठरवलं की बाबा ही एक गोष्ट पाहिजे यार आपल्या लग्नात?
मला एकतर डेस्टिनेशन वेडिंग करायचं
ओ my गॉड,
हा
आणि त्यामध्ये मला ते हे गाणं लावायचं, माझ्या बायकोची जी एंट्री असेल त्याच्यामध्ये ते गोऱ्या गोऱ्या गालामध्ये ते गाणं लावायचं.
हा, कसलं भारी. बरं, वरातीमध्ये हे पण वाजेल ना तुमच्या लग्नात? खऱ्या खऱ्या.
हे हो म्हणजे काय, येस, हे तर वाजणारच.
ऑब्व्हियसली वाजलंच पाहिजे, नाहीतर बघच. हा,
मला वाटतं तुमचं लग्न कुणाशी होईल ते त्याच्याशी होईल, पण तुमचा एक परफॉर्मन्स पाहिजे एकमेकांच्या लग्नात या गाण्यावरचा.
येस येस, डेफिनेटली.
हा, ये तो बनता है.
रिक्रिएट करा तुम्ही तिकडे जाऊन,
येस येस, नक्कीच.
किंवा नाहीतर असं करा की त्याच्यात तुमचा सीन आहे ना, असं नवरा नवरीला हळद लावतात, तर हा याच्या बायकोला हळद आणि तू आणि तुझा टू बी त्यांना हळद लावतात, असं पण होऊ शकतं.
ओ नाईस Nice.
We never know, काय होऊ शकतं.
Yes yes
बरं, आता इतकं छान तुमचं बॉन्डिंग झालंय म्हणून मी असे अजून झटपट प्रश्न आणलेत, तर मी पटापट उत्तरं द्यायची आहेत.
येस.
बघूया चला. तर याला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा केलेलं अझम्पशन काय होतं?
की हा शांत आहे खूप असं वाटलेलं, वाटलेलं बरं का, क्वेश्चन मार्क जो नाहीये.
आणि तुला हिला पाहिलं तेव्हा?
मला वाटलेलं ही बडबडी असेल आणि आहेच.
आहेच.
आहे.
<laughs>
एकमेकांना टोपण नाव द्यायचे तर काय द्याल?
आजाच बोलते मी त्याला, अजून काय.
आणि तू?
नितीश लवकर येतच नाही तोंडात, आजाच येत.
वैशू,
वा. एखादं कसब किंवा एखादी क्वालिटी याच्याकडची तुला ढापायला आवडेल की यार ह्याच्याकडचं हे टॅलेंट आपल्याला पाहिजे?
मी सांगू?
हा
थांब ना जरा.
ही सांगेल.
<laughs> काय आहे? सुशिक्षित म्हणजे सिन्सिअर आहे, सिन्सिअर.
हा
सॉरी सॉरी सॉरी, हा हा हा, तेच तेच, सिन्सिअर आहे म्हणजे तशी मी पण आहे.
सुशिक्षित आहेच आहे मी.
अजून काय?
<laughs>
<laughs> अजून काय नाही कळत आहे मला काय.
मी क्लास लावीन हिच्याकडे डान्सचा आणि डान्स शिकेन छान.
Please please
एखादी गोष्ट ज्यात हा प्रो आहे असं तुला वाटतं? अल्ट्रा max pro या गोष्टी.
obviously ऍक्टिंग. आणि हा उत्तम गातो पण, हो ना?
हो, चला आपण इंटरव्ह्यूच्या शेवटी.
तू शूट मध्ये गात होता हा, तेव्हा मला माझी मावशी बोलवती, बघ आवाज बघ.
मला माहित नाही मी, हो मला गात होतो पण मला माहित नाही मी चांगला गातो की नाही.
अरे तू गात होतास ना फॅन खाली बसून.
आपला प्रश्न काय होता?
हा, कुठली गोष्ट ज्यात ही अल्ट्रा मॅक्स प्रो आहे?
अरे dance, no doubt.
डान्स. प्रश्नच चुकीचा आहे.
Yes,
एका अजब गजब अवॉर्ड साठी एकमेकांना नॉमिनेट करायचं तर ते कुठलं असेल? Best Timb Timb of the year.
best बडबडी award.
हा,
अरे यार, Boring boring award, boring award for Nitish sir.
Okay.
तर एकमेकांना फुकटचा सल्ला द्यायचा आहे तर काय द्याल?
फुकटचा काय दे दे तुम्हाला दे आधी सल्ला.
<clears throat>
खूप डेंजर क्वेश्चन आहेत त्यांचे, आठवायला लागतं.
सल्ला काय, आता हे कर, अभिनय क्षेत्रात ये लवकर.
नक्कीच.
येस.
आणि तू याला?
लवकर लग्न कर आणि मी लवकर असंच
का?
तिला नाचायचं असेल या गाण्यावर.
मला नाचायचंय तुझ्या लग्नात या गाण्यावर. ट्रेंडिंग आहे तोपर्यंत, म्हणजे लवकर कर एक नंबर.
ओके ओके, <laughs> अच्छा, हे ट्रेंडिंग आहे तोपर्यंत लग्न करू का?
<laughs> वा वा. बरं, एकमेकांविषयी अफवा पसरवायची असेल तर काय पसरवा?
अरे यार, काय डेंजर प्रश्न आहेत.
खुरापती डोक्यात.
बट बाय the way, माझ्याबद्दल एक अफवा पसरलेली मध्ये, माहिती आहे का तुम्हाला?
काय?
नाही, मला नाही माहित.
मी एक्सपायर झालेलो.
हो
हो हो.
Are you serious?
बाप,
आणि मला बऱ्याच जणांचे असे स्टेटसला हे होते की Nitish Chavan RIP.
अरे
आणि मला 4 दिवस मला कंटिन्यू फोन होत होते दिवस रात्र. माझ्या घरच्यांना पण माहित नव्हतं असं.
किती वाईट आहे पण हे म्हणजे.
आणि माझे घर आणि मी त्यावेळी बाहेर होतो आणि फोन येऊन येऊन माझे मोबाईल स्विच ऑफ झाला, त्यामुळे घरचे पण पॅनिक झाले. सो अफवा तर नाही पसरवणार मी.
असं मी पण नाही, मला पण नाही अफवा पसरवायची.
हा.
जे सुरू आहे ते सुरू आहे.
बरं, एखादं डेअर द्यायचं असेल एकमेकांना तर काय द्याल जे कम्प्लीट करू शकत नाही असं तुम्हाला खात्री आहे की हा नाही करू?
हा, मला माहिती आहे.
काय?
डान्स मधलं सांगेल, स्प्लिट किंवा एखादा स्टंट.
वा. आणि तू हिला?
किती विचार करावा लागतो.
काय देऊ असं नाही आठवत, तूच काहीतरी सांग, मला नाही कळत आहे आता.
आपण हिला गायला सांगूया.
हा
तुम्ही दोघं मिळून मला वाटतं तुमची आवडतं जे कडवं या गाण्यातलं ते तुम्ही गा.
हा,
शिट.
एकत्र गा हा, दोन दोन वेळा.
हा, ते वाला बस कर बाबू आता थांबतोस
किंवा ते गाता का जे असं फास्ट फास्ट आहे ते?
अच्छा,
का? ए थांब, कोणता लिरिक्स काय नाही पाठ.
मग जरा बघून करतो.
हो,
कारण की संजू सर एवढे डेंजर लिरिक्स लिहितात आणि ते
रॅप.
हो,
एवढं फास्ट गाणं म्हणजे आमच्याच्याने ते शक्य नाहीये.
कोणी गेलं मला अनिल सरांनी वाटलं. एक मिनिट सर.
गाईज बी रेडी, कारण की आमचा आवाज खूपच सुंदर आहे. म्हणजे माझा तर नाहीच आहे.
हो, तर कदाचित तुम्हाला भीती वाटू शकते की नाही.
ग्रुपवर आहे, आपल्या ग्रुपवर.
हा, येस, ब्राईट ना.
हा, जा खाली. बस कर बाबू आता थांबतोस का? खरं प्रेम आहे माझ्याशी सांगतोस का? बोलतोस का?
अरे बाबा,
हे भगवान. हा, सो खाली खाली खाली, संसार संसार सुखाचा, बड बड बड.
हे घेतेस ना तू?
हा, तू हे बोलतोस ना?
हा.
हा, 5 6 7 गो.
बड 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 बस कर बड बड, माझ्या विना कशी तू ग करतेस धडपड, गडबड झाली थोडी झाली थोडी गडबड, तुझ्या विना वाटते की थांबणार धडकन, मनाला आवरून स्वतःला सावरून, जगतोय कसा तरी तुझ्या विना बावरून, गेलो राणी गातो गाडी येडावाणी तुझ्यासाठी ये जेवानी हे देवानी तूच ग माझी राणी.
बस कर, बस झालं बाबू, आता थांबतोस का? खरं प्रेम आहे माझ्याशी सांगतोस का? मला झोप नाही येत, रात रात जागते मी, सांग देवाला मलाच मागतोस का?
अशी डोळ्यात पाहू नको आणि लाजत जाऊ नको, दिसतेस गोड लाडान बोल, मिठीत येऊन जा, येणार ना गराणी तुला नवरी बनून आता नेणार ना, येणार ना गराणी तुला नवरी बनून आता नेणार ना.
बाय. येऊन जा.
अरे वा, कसलं कमाल यार, खूप छान गायलात यार तुम्ही.
Thank you so much, thank you.
तू खरंच बोलेल, याचा आवाज छान आहे आणि हिचा पण छान आहे.
त्यांनी खूपच सिरियसली घेतलं, खूप गायलस तू.
अरे होय काय, पण एक
तर खूप छान वाटलं यार तुमच्याशी बोलून आणि
Thank you,
आम्हाला पण खूप छान वाटलं.
गाणं हिट जाणार आहे, बिग हिटच आहे, जाणारच आहे, नावातच हिट आहे, त्यामुळे जाईल.
Yes yes,
तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
thank you so much, thank you. आणि गाणं बघा बिग हिट मीडियाच्या यूट्यूब चॅनलला जाऊन.
thank you, thank you so much. येस, आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हा सर्वांना आमचे हे नवीन गाणं कसं वाटलं.
कसं वाटतं आणि गाण्यावर भरपूर सारे रील्स करा आणि आम्हाला टॅग करा.
टॅग करा.
नमस्कार, मी Nitish Chavan
नमस्कार, मी वैष्णवी पाटील.
आणि आमचं ब्राईड तुझी नवरी हे सॉन्ग रिलीज झालेलं आहे बिग हिट मीडियाच्या यूट्यूब चॅनलवरती. सो जाऊन नक्की बघा आणि
आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. नक्की सांगा तुम्हा लोकांना आमचं हे जे नवीन सॉन्ग आहे ते कसं वाटलं.